येवला नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उद्या दोन डिसेंबर रोजी मतदान होत असून आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं विविध पक्षांकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी जोरदार प्रचार करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी महायुतीच्या वतीनं येवल्यामध्ये भव्य शक्ती प्रदर्शन रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये आपल्या माता राजासोबत सहभागी झाले माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ, शेफाली भुजबळ, विशाखा भुजबळ हे देखील या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
नगरपालिकेच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजाभाऊ लोणारी आणि तसंच सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आज प्रचारामध्ये मतदारांना आव्हान करण्यासाठी जे आहे आम्ही भेटीगाठी घेत आहोत आणि लोकांचा कल हा विकासाबरोबरच नेहमी राहिलेला आहे. भुजबळ साहेबांवर असणारा विश्वास आणि त्यामुळे जे आहे मोठ्या संख्येने लोक जे आहे प्रचार रॅलीमध्ये सामील झालेले आहे. त्याचबरोबर साहेबांना बरेच दिवस झाले साहेब आले नाहीत आणि त्यामुळे साहेबांनी इच्छा असूनही येऊ शकले नाही, परंतु येवल्याचा विकास ज्या पद्धतीने त्यांनी केलेला आहे तर त्यांना ठाम विश्वास आहे की इकडची जनता पुन्हा एकदा नगराध्यक्षपदाचे उमेदवार किंवा नगरपालिकेतील नगरसेवकांचे जे काही उमेदवार आहेत त्यांना विकासाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा निवडून देतील असा आत्मविश्वास साहेबांना आहे.
शक्ती प्रदर्शन नाही आहे, त्यांचं प्रेम आहे. त्यांना सगळ्या नागरिकांची आठवण येते. आज ते तिथे नाहीये म्हणून त्यांचा खूप तिकडे असा त्रास होतोय त्यांना. त्यामुळे हे जे आपण आज आता उमेदवार केले आहे नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुकासाठी, हे सगळे तिथल्या स्थानिकांनी आम्हाला दिलेले आहेत, कारण ही लोक काम करणारी आहेत. तर हे सगळे जे आपले सगळे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या सगळ्यांना तुम्ही बघताय कसा छान प्रतिसाद मिळतोय. एवढी गर्दी झाली आहे रॅलीला, लोक उभे राहून आम्हाला नमस्कार करतायत. हाच हाच मी तुम्हाला म्हणते ना सकारात्मक प्रतिसाद आज तुम्ही पण बघताय. त्यामुळे मला असं वाटतं की ही आपण नगरपालिका खूप छान पद्धतीने आणि इझी जिंकणार आहोत. धन्यवाद. धन्यवाद.